मुख्यमंत्री शिंदेंचा बालेकिल्ला असणाऱ्या ठाण्याचा खासदार कोण याचा निकाल आता ईव्हीएम मध्ये बंद झालाय. ठाकरेंचे एकनिष्ठ Rajan Vichare विरुद्ध शिंदेंच्या राईट हँड समजल्या जाणाऱ्या Naresh Mhaske यांच्यातली ही काटेकी टक्कर. एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात धनुष्यबाण की मशाल याचं उत्तर 4 जूनला स्पष्ट होणारच आहे. पण मतदानाच्या दिवशीचं एकूण वातावरण पाहता आणि मतदानाच्या टक्केवारीचं डिकोडिंग केलं तर मतदान घासून झालं पण निकालात थोड्या फरकाने मशाल मैदान मारेल असं चित्र सध्या तरी दिसतंय. मतदानाच्या दिवशीचा संपूर्ण थरार आणि निकाल कुणाच्या बाजूने लागतोय तेच तुम्हाला थेट सांगतेय आजच्या या व्हिडिओतून. हॅलो, मी तेजश्री, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. ठाण्यात मतदानाच्या दिवशी बराच ड्रामा पाहायला मिळाला. बोगस मतदानाच्या तक्रारी, ठराविक जातीच्या मतदारांची नावं मतदार यादीतून गायब होणं, तर बऱ्याच ठिकाणी संथ झालेलं मतदान यामुळे ठाणे लोकसभा मतदारसंघ दिवसभर चर्चेचा मुद्दा राहिला. मतदान पार पडल्यावर समोर आलेल्या आकडेवारीनुसार ठाण्यात 5 वाजेपर्यंत 45.38% इतक्या कमी मतदानाची नोंद झाली. त्यातही ऐरोलीमध्ये 42.66% अशी सर्वात कमी, तर मुख्यमंत्री शिंदे प्रतिनिधित्व करत असलेल्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघात सर्वाधिक मतदान झालं. आता हा मतदानाचा आकडा नक्की कुणाच्या बाजूने शिफ्ट होऊ शकतो याचं थोडंसं डिकोडिंग करूयात. पहिलं म्हणजे ठाण्याचा सेंटर पॉइंट असणाऱ्या ठाणे विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदान होईल अशी अपेक्षा होती, पण प्रत्यक्ष मतदान खूपच कमी झालं. इथं धनुष्यबाणाचा जोर होता, पण मशालीलाही दिवसभर मिळालेला प्रतिसाद पाहता धनुष्यबाणाला इथं काठावरच लीड मिळेल. ओवळा माजीवाडा मतदारसंघात प्रताप सरनाईक यांनी धनुष्यबाणाचे हात बळकट केले होते, पण नरेंद्र मेहता यांनी मशालीला दिलेला हात मजबूत असल्याने इथला निकालही बरोबरीतच सुटेल असं बोललं जातंय. तिसरा आणि सर्वात इंटरेस्टिंग राहिला तो कोपरी पाचपाखाडी मतदारसंघ. शिंदे आमदार असलेल्या या विधानसभा क्षेत्रात सर्वाधिक मतदान झालं. शिंदेंनी इथं पूर्ण ताकद लावून मतदान आपल्या बाजूने खेचून आणलं असलं तरी इथला मशालीचा सायलेंट वोटर सर्वांनाच धक्का देऊ शकतो. बेलापूरमध्ये मंदा म्हात्रे यांनी धनुष्यबाणाचं काम केलं असलं तरी सुरुवातीपासून या भागात बघायला भेटणारी मशालीची सुप्त लाट लढत बरोबरीतच सोडवेल असं चित्र आहे. ऐरोलीत नाईक पिता पुत्रांच्या नाराजीचा फटका सुद्धा महायुतीला बसल्याचं मतदानाच्या दिवशी पाहायला मिळालंय. त्यामुळेच इथला मतदानाचा टर्नओव्हर सर्वात कमी होता. भाजपचा बालेकिल्ला असणाऱ्या मीरा भाईंदरमध्ये धनुष्यबाण लीडमध्ये राहील.
पण इथल्या मुस्लिम समाजाची मतही विचारेंच्या पाठीशी असल्यामुळे हा म्हस्केंसाठी मोठा सेटबॅक असणार आहे. ठाण्याच्या मतदानाप्रमाणे त्यांचा निकालही घासून लागेल असं एकूणच मतदानानंतरचं चित्र आहे. Rajan Vichare यांनी शिवसेनेतील बंडाच्या वेळेस ठाकरेंशी निष्ठा दाखवून शिंदेंना मोठं आव्हान दिलं. महाविकास आघाडीने Rajan Vichare यांच्या नावावर शिक्कामोर्तब होऊन प्रचाराच्या 2-3 फेऱ्या पार पडल्या तरी शिंदेंकडून कोण या नावाचं कन्फर्मेशन होत नव्हतं. पण शेवटी शिंदेंचे ठाण्यातील एकनिष्ठ Naresh Mhaske यांच्यावर विश्वास टाकत उमेदवारी दिली. पण प्रचारात उतरायला लागलेला टाइम विचारेंनी आक्रमकपणे गद्दार विरुद्ध खुद्दार असा आक्रमक प्रचार करत खेचून आणलेली काठावरची मतं आणि संपूर्ण मतदान प्रक्रियेत भाजपचा राहिलेला इनॅक्टिव्हनेसचा मोठा फटका Naresh Mhaske यांना बसल्याची ग्राउंडमध्ये चर्चा आहे. दुसरीकडे मशालीला जिंकून देण्यासाठी लोकांनी उत्स्फूर्तपणे मतदान केंद्रात लांबच्या लांब रांगा लावल्याची चर्चाही झाली. एकूणच काय तर बारामतीतील अजित पवारांसारखं ठाण्यातील एकनाथ शिंदेंच्या विरोधातही जनतेच्या नाराजीचा सूर दिसला. या सहानुभूतीच्या कन्व्हर्जनचा फायदा मशालीला मोठ्या प्रमाणात झाल्याने ठाण्यात 4 जूनला निसटती का होईना पण मशाल पेटणार असं चित्र पाहायला मिळतंय. ठाण्यातून मशाल पेटणं म्हणजेच बालेकिल्ल्यातूनच शिंदेंची नाचक्की असा एकंदरीत हा प्रकार असणार आहे. त्यामुळे ठाण्यात 4 जूनला कुणाच्या बाजूने निकाल लागणार यासाठी दोन्ही गटांनी देव पाण्यात सोडलेत असं म्हणायला हरकत नाही. मतदानानंतर ठाण्यात मशालच पेटेल असं तुम्हालाही वाटतं का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.